आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. मुंबई ते नवी मुंबईतील अंतर कमी करणाऱ्या शिवडी न्हावा शेवा या मुंबई ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्पाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय, पाहुयात.
एम टी एच एलच्या स्टार्टिंग पॉईंटला आपण सगळी पाहणी केली. त्याप्रमाणे आता एक्झिट पॉईंट आहे आपला हा उरण तिथे चिरले तिथे लँड होतो तिथपर्यंत आलो आहे. आणि पूर्णपणे जिथून मोदी साहेबांचे प्रवास सुरू होईल आणि तो पूर्णपणे व्हेन्यूपर्यंत, म्हणजे जिथे एअरपोर्ट साईडला हा संपूर्ण परिसर जो आहे हा याच्यावर काम सुरू केलेला आहे. आमच्या तिकडे मुंबई महापालिका, सिडको, त्याचबरोबर M M R D A, Panvel महापालिका या सगळ्यांनी काम सुरू केलं आहे. आणि हा संपूर्ण परिसर जो आहे फक्त उद्घाटन म्हणून नाही तर पूर्णपणे रस्ते बिलकुल चांगले असतील, चांगले स्वच्छ असतील, सुशोभीकरण असेल, काही ठिकाणी आपल्याला वॉल पेंटिंग असेल, वॉल असेल तर ते पेंटिंग करू, ब्युटिफिकेशन करू आणि अगदी या लोकांना हे परमनंट, फक्त उद्घाटनापुरतं नाही, परमनंट हा संपूर्ण परिसर चांगला होईल.
तर स्थानिकांच्या मागण्या होत्या, महेश बालदी असतील किंवा ठाकूर असतील, दोन्ही आमदारांनी मागण्या मांडलेल्या आहेत.
स्थानिकांच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या पूर्ण केल्या जातील. स्थानिकांवर अन्याय होणार नाही. हे सरकार स्थानिकांचं आहे, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, त्यामुळे सर्वसामान्याला पहिलं प्राधान्य आहे.
मच्छीमारांचे काही प्रश्न होते ते सांगितले.
मच्छीमारांचे काही प्रश्न मांडलेले होते त्यात
मच्छीमारांचे जे प्रश्न आहेत तेही सोडवण्याच्या सूचना आम्ही मुखर्जींनी दिल्या आहेत. आणि या उद्घाटनामध्ये आणखी पण उद्घाटन आहे, ऑरेंज गेटचं उद्घाटन आहे, ट्विन टनलचं उद्घाटन आहे आणि उरणचं रेल्वेचं आपलं उद्घाटन आहे आणि मेट्रोची जी उद्घाटन झाली ते आपण असेच सोडून केलं होतं, ते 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 लोकार्पण अधिकृतपणे होईल.
लोकार्पण केलेलं, आता उद्घाटन.
असा भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी जवळपास पन्नास हजार कोटी रुप एकोणपन्नास हजार कोटी रुपयांचे प्रकल्पाचं लोकार्पण आणि भूमिपूजन होतं आहे. हे अतिशय गेम चेंजर हा प्रकल्प आहे. हा प्रकल्प लाखो लोकांना दिलासा देणारा ठरणार आहे, सगळ्यात महत्त्वाकांक्षी.
चालेल.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.